तर अ, राज्यामध्ये महायुती अ, परत एकदा अ, सत्तेमध्ये येते हे चित्र स्पष्ट झाले आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी अ, हे अ, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून अ, आज महाराष्ट्रामध्ये निवडून अ, महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलाय. ह्याचा आम्हाला सगळ्यांना पहिला तर आधी आनंद आहे. आणि अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमितजी शाह असतील आणि आमचे नेते आणि ज्यांनी हे महाराष्ट्रामध्ये घडवलं ते माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या नेतृत्वाचा हा करिश्मा आहे. आणि नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून चांगलं काम महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्याचं होईल. राहिला विषय माझ्या विधानसभा मतदारसंघाचा, तर मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचं जावळी आणि सातारा तालुक्यातल्या आणि शहरातल्या मनापासून आभार मानतो. एवढा मोठा विश्वास माझ्यावर त्यांनी दाखवला. मी गेल्या पाच दहा वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती मी म्हणायचो की मला मिळणार आहे, पण आता जी आकडेवारी पाहिली तर अख्खं पावती पुस्तक मला मतदारांनी हातात देऊन टाकले. आणि अ, हा जो विश्वास आहे हा पुढचे पाच वर्ष माझ्या विकास कामांच्या माध्यमातून माझ्या शहरासाठी असेल, सातारा शहरासाठी असेल, माझ्या जावळी तालुक्यासाठी असेल, माझ्या सातारा तालुक्यासाठी असेल, या विश्वासाची उतराई काम.